वैराग पोलीस ठाणे हद्दीतील वैराग शहरातील सुवर्णलता गांधी विद्यालय येथे बॅड टच गुड टच तसेच विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या अडचणींचे निराकरण करण्यासाठी तसेच सध्या समाजात घडत असलेल्या महिलांविषयक अन्यायकारी घटणाऱ्या घटनेबाबत माननीय पोलीस निरीक्षक मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनात निर्भया पथकातील police head constable Abhijit Gate यांनी योग्य ते मार्गदर्शन केले.
शाळेत येत असताना किंवा कॉलेजमध्ये येत असताना सर्वप्रथम आपल्या आई वडिलांची भावना काय असते की माझी मुलगी शाळेला चाललेली आहे, माझा मुलगा शाळेला चाललेला आहे. त्यांनी प्रत्येकाने आपली आपली स्वप्न पाहिलेली असतात. प्रत्येक मुलाला वाटत असतं की काहीतरी व्हावं, समाजामध्ये स्वतःचं अस्तित्व घडवावं, आपण देखील सामाजिक जीवनामध्ये एक उत्तुंग शिखरावरती आपली झेप घ्यावी आणि एक स्वतःचं नवीन अस्तित्व निर्माण करावं, या एका आशेपोटी आपण सर्वजण या ठिकाणी कॉलेजमध्ये येत असतो, पुढील शिक्षण घेत असतो. परंतु मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की ह्या गोष्टी करत असताना आयुष्यामध्ये आपल्या स्वप्नाच्या पाठीमागे देखील आपल्या आई वडिलांचं स्वप्न दडलेलं असतं. हे स्वप्न फक्त आपलंच नाही तर आपल्या आई वडिलांचं देखील स्वप्न दडलेलं असतं. म्हणून ह्या ठिकाणी आल्यानंतर आपण जेव्हा जेव्हा या ठिकाणी उपस्थित आहोत त्या त्यावेळेस आपण वेळ वाया घालवत असताना आपण या ठिकाणी छान अशा फॅनच्या वातावरणामध्ये स्लॅबच्या रूममध्ये बसलेलो असताना एक वेळेस आपल्या मनामध्ये आपल्या आई वडिलांचा विचार देखील येणं तितकंच गरजेचं आहे. कारण का ज्या वेळेस या ठिकाणी आपण वेळ वाया घालवत असतो त्यावेळेस आपले आई वडील तिथं शेतामध्ये कुठं तर काबाड कष्ट करून वर सूर्य तापलेला असतो, सूर्याचे चटके बसत असतात आणि खाली जमीन गरम झालेली असते, त्या जमिनीच्या हाताला चटके बसत असतात. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुमचे आई वडील तिकडे कुठं तर जमिनीचे आणि सूर्यप्रकाशाचे चटके सहन करत असतात हे विसरता कामा नये. बाप कोण असतो? मला एखादी गोष्ट नाही मिळाली तरी चालल, पण माझ्या मुलाला माझ्या मुलीला समाजातली प्रत्येक गोष्ट द्यायची आहे. याच्यासाठी रात्रीचा दिवस करून स्वतः फाटकी कपडे घालून तुम्हाला सुद्धा मुलाला जो पाहतो तो बाप असतो. बाप कोण असतो? मुलाच्या शिक्षणासाठी सावकाराचं घर जो भरतो तो बाप असतो आणि मुलीच्या लग्नासाठी सालाची नोकरी जो धरतो तो बाप असतो. बाप कोण असतो? तर तुमच्या चांगलं होण्यासाठी डोळ्यातून नाही पण जो हृदयात रडत असतो तो बाप असतो. बाप कोण असतो? मला एखादी गोष्ट नाही मिळाली तरी चालेल, पण माझ्या मुलाला माझ्या मुलीला मला सर्वस्व द्यायचं आहे. याच्यासाठी भर उन्हातान्हाचं घामाच्या धारामध्ये स्वतः कष्ट करत असतो तो बाप असतो. बाप कोण असतो? तुमचा आधार असतो. बाप कोण असतो? तुमचा सावली असतो. आणि बाप कोण असतो जर का मला विचारलं तर मी त्याला सांगल की एखाद्या मुलीचं लग्न झाल्यानंतर एका कोपऱ्यात जाऊन ढसा ढसा जो रडतो तो बाप असतो. आणि बाप कोण असतो जर विचारलंच मला कोणी तर फक्त फादर्स डे सेलिब्रेट करण्याएवढा लहान बाप नसतो, तर ज्याच्यामुळे आपले प्रत्येक दिवस साजरे होत असतात तो बाप असतो. आणि जर काय विचारलंच बाप कोण असतो, तर सांगेल मी त्याला या पृथ्वी तलावाचं साक्षात विठ्ठलाचं रूप बाप असतो. का करत आहे ते आपल्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी? का तर तुमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी, साकार करण्यासाठी, तुम्ही सक्षम होण्यासाठी, स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत. मग त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करून विश्वासानं प्रत्येक माझ्या बहिणीला त्यांनी इथं शाळेत पाठवतात, माझ्या भावांना या ठिकाणी त्यांनी शाळेत पाठवतात. मग या ठिकाणी आल्यानंतर देखील आपली काही कर्तव्य आहेत, ते कर्तव्य आपण पूर्ण केले पाहिजे. आयुष्यामध्ये असंख्य अडथळे येत असतात, परंतु त्या अडथळ्याकडे दुर्लक्ष करत असतं. म्हणजे सरांना माहिती आहे, आमच्या देखील आयुष्यामध्ये एक अडथळा असायचा. ज्या टायमाला आम्ही इथं होतो, दोन वर्ग कॉपी केसमध्ये गेले आपल्या इथले. दोन वर्ग कॉपी केसमध्ये गेल्यानंतर एक वर्ष आम्हाला एक्सटर्नल काढावं लागलं. कोल्हापूर विद्यापीठ होतं त्या टायमाला, कोल्हापूर विद्यापीठात गेलो, आम्हाला परत पेपर लिहायला लावला, आम्ही लिहिलो, तरी देखील 60 विद्यार्थ्यांना त्यांनी एक वर्षासाठी रिस्ट्रिकेट केलं आणि त्यातलाच मी विद्यार्थी होतो. कसलो थोडा त्रास झाला, कॉपी न करता देखील आपण अडकवलं अशी भावना मनामध्ये होती, परंतु हार मानली नाही. ते डॉक्टर APJ Abdul कलामांनी आपल्याला सांगितलेलं आहे, आयुष्यात अपयश काय येत असतं, तर तुम्हाला निश्चित यशापर्यंत पोहोचवण्यासाठी आयुष्यात अपयश येत असतं. मागा म्हणजे मिळेल, लवकर मिळेल असं नाही, लगेचच मिळेल असे नाही, पण एक दिवशी नक्की मिळेल. त्या एका उदात्त भावनेतनं आम्ही श्री शिवाजी महाविद्यालयाला गेलो. आपला सचिन वाघ आणि मी. सचिन वाघने त्या ठिकाणी नेलं, त्या ठिकाणी सर ऍडमिशन द्यायला तयार नाही. वैरागमधनं कॉपी केसमधनं आलेला विद्यार्थी असा धब्बा आमच्यावरती पडलेला होता, तरी आम्ही हार मानलेली नाही. त्या ठिकाणी गेलो, पोलीस भरतीचं तिथं ग्राउंडवरती चाललेलं होतं आणि त्या टायमाला सुरेश भटांची एक कविता आठवली की विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अशी अजून भिंत नाही, झोपडी जाळण्याच्या माझे केले तर कैक कावे, जळेल झोपडी ती आग ज्वलंत नाही, येतील वादळे पेटेल तुफान, तरीही वाट चालतो मी, अडथळ्याला पाहून अडखळणे पावलांना पसंत नाही.
सदर कार्यक्रमावेळी वैराग पोलीस ठाण्याचे गोपनीय अंमलदार किसन कोलते, पोलीस कॉन्स्टेबल शरद पाटकर, निर्भया पथकातील पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत खोकले तसेच शाळेचे प्राचार्य तसेच शिक्षकवृंद तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. सदर कार्यक्रम हा 11 वाजता ते 12 वाजण्याच्या दरम्यान पार पडला. विद्यार्थिनींना काही अडचणी असल्यास निर्भया पथक तसेच वैराग पोलीस ठाणेकडील महिला पोलीस अंमलदार यांचा संपर्क क्रमांक त्यांना देण्यात आला आहे.